रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर IPL 2025 जिंकणार. विराट कोहली पुन्हा होऊ शकतो रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा कॅप्टन. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा कोचचा खळबळजनक खुलासा. तर मित्रांनो, विराट कोहली त्याच्या बॅटमधून धावा भरपूर निघतात, परंतु त्याची ट्रॉफीच्या बाबतीत अपयश आहे. तो कॅप्टन असताना कोणतीही ट्रॉफी जिंकली नाही. त्यामुळे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, विराट कोहलीचे फॅन्स जे आहेत त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. विराट कोहलीने आतापर्यंत एकदाही IPLचा खिताब जिंकलेला नाही आणि त्याने 2021 मध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे कॅप्टन पद देखील सोडले होते, परंतु तो पुन्हा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा कॅप्टन होऊ शकतो. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा मुख्य कोच अँडी फ्लावर यांनी एका मुलाखतीत म्हटले आहे की, आता त्याची मुलाखत झालेली आहे, तर त्या मुलाखतीत त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही अजून निर्णय घेतलेला नाही कोण कॅप्टन असणार आहे. परंतु विराट कोहलीला सूचना देण्यात आली होती की ऑक्शनच्या पूर्वी विराट कोहलीला RCB चे नेतृत्व करायला आवडेल का, तर त्याला कॅप्टन बनण्याबाबत विचारले होते. तर मित्रांनो, तो असंही बोलला की रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने ऑक्शनमध्ये कोणताही कॅप्टन खरेदी केलेला नाही, त्यांनी कोणत्याही कॅप्टनला ऑक्शनमध्ये खरेदी केले नाही. तर विराट कोहली हा एकमेव त्यांचा पर्याय असणार आहे कॅप्टन्सीचा. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरमध्ये विदेशी खेळाडू जोश हेझलवूड, Liam Livingstone, Jacob Bethell, Philip salt हे विदेशी खेळाडू आहेत, परंतु त्यांच्याकडेही कॅप्टन्सीचा अनुभव नाही. आणि भारताचे खेळाडू झाले तर रजत पाटीदार, भुवनेश्वर कुमार असे खेळाडू आहेत. तर यातील कोणताही, कृणाल पंड्या हा देखील आहे, तर यातील कोणताही खेळाडूकडे कॅप्टन्सीचा अनुभव नाही. कृणाल पांड्या याच्याकडे कॅप्टन्सीचा अनुभव आहे, परंतु दुसरा कोणताही खेळाडू असा नाही ज्याच्याकडे कॅप्टन्सी केलेल्याचा अनुभव असेल, त्याच्याकडे एक्सपिरियन्स असेल, असा कोणताही खेळाडू RCBच्या कॅम्पमध्ये दिसत नाही. तर RCBचे फॅन्स, RCBचे चाहते आणि RCBचे मुख्य कोच अँडी फ्लावर चे म्हणणे आहे की विराट कोहली 2025च्या IPLमध्ये कॅप्टन्सी भूषवू शकतो, तो 2025मध्ये RCBचा कॅप्टन असू शकतो, असे सर्वांचे म्हणणे आहे. आणि मित्रांनो, विराट कोहली 2021 पासून RCBचा तो कर्णधार नाही, परंतु त्याच्याकडे क्षमता आहे कर्णधार होण्याची. 2016मध्ये त्याने RCBला कर्णधार असताना फायनलमध्ये पोहोचले होते, परंतु हैदराबाद विरुद्ध ते RCBला हारचा सामना करावा लागला. तर विराट कोहली 2025 मध्ये RCBचा कॅप्टन होईल का? सर्वांची ही आशा आहे की विराट कोहलीने 2025 मध्ये RCBचा कॅप्टन व्हावे आणि ट्रॉफी उंचवावी आणि त्याच्या मागे जे ट्रॉफीचा त्याचा दुष्काळ आहे तो संपवावा, अशी सर्वांची इच्छा आहे. जे विराट कोहलीचे चाहते आहेत, जे इतर प्लेयर्सचे चाहते देखील आहेत, तेही विराट कोहलीला सपोर्ट करतात. त्यांनाही वाटते की विराट कोहलीने IPLची ट्रॉफी जिंकावी. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? विराट कोहलीला IPL 2025 मध्ये विराट कोहलीने कॅप्टन व्हावे का आणि कॅप्टन्सीमध्ये त्याच्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने ट्रॉफी जिंकावी का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you.